काय करायचं आम्ही आता, कसं जगायचं? कर्ज काढून हे सगळं केलेलं आहे.
अ, पावसानं काय करूनच देणं तर पहिल्यांदा पेरलं ते ती बी पडून गेलं ना, आता सगळं गवतच आहे ना, अजून सारखा पाऊसच येत आहे.
मायबाप जनतेचं अतोनात नुकसान झाले साहेब. हे कृषी मंत्र्याला माझं म्हणणं आहे, शासनाला, की आमच्या शेतकऱ्याला, खडकी मायबाप जनतेला काहीतरी तुम्ही दिलासा द्या.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आम्ही कॅबिनेटमध्ये करणार आहोत.
जेवढ्या पद्धतीची मदत आपल्या नियमांमध्ये आहे ती सगळी मदत आम्ही त्या ठिकाणी देऊ.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आम्ही कॅबिनेटमध्ये करणार आहोत.
ओला दुष्काळ काय, या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे त्याकरता जेवढ्या पद्धतीची मदत जेवढ्या पद्धतीची मदत आपल्या नियमांमध्ये आहे ती सगळी मदत आम्ही त्या ठिकाणी देऊ.
तर मंडळी, ओला दुष्काळ म्हणजे काय? ओला दुष्काळ म्हणजे ज्यावेळी पावसाची प्रचंड अतिवृष्टी होते आणि त्यामुळे पिकांचे, घरांचे, जनावरांचे व जमिनीचे मोठे नुकसान होते. हे दुष्काळ जरा वेगळे आहे. तो कमी पावसामुळे होत नाही, तर जास्त सलग मुसळधार पावसामुळे शेतकरी आर्थिक संकटात येतो. यामध्ये पिके पाण्यात पूर्णपणे बुडतात, जमिनीतील पोषण तत्वे नष्ट होतात, जनावरांचे, घरांचे नुकसान होते. हा दुष्काळ पावसाच्या अतिरेकामुळे होतो, पावसाअभावी नव्हे. ओला दुष्काळ कधी जाहीर होतो? राज्य सरकार किंवा जिल्हाधिकारी हे दुष्काळ जाहीर करतात, पण त्यांचे काही महत्त्वाचे निकष आहेत. तर आपण निकष बघून घेऊया. निकष नंबर एक, एका दिवसात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलेला असावा. निकष दोन, तेहतीस टक्के किंवा त्याहून अधिक शेतीचे नुकसान झालेले असावे. निकष नंबर तीन, महसूल आणि कृषी विभागाचा पंचनामा अहवाल. निकष नंबर चार, फक्त शेती नव्हे, घरे, जनावरे, रस्ते, पाणी पुरवठा यांचेही प्रत्यक्ष नुकसान तपासले जाते. सध्या marathwada, vidarbh आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश मुसळधार पाऊस झाला आहे. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. अनेक कुटुंबाचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. घरांचे, जनावरांचे, मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आहे. तर मित्रांनो, ओला दुष्काळ जाहीर झाल्यावर शेतकऱ्यांना काय मदत मिळते ते बघूयात. ओला दुष्काळ जाहीर झाल्यावर शेतकरी व ग्रामीण भागातील लोकांना मिळणारी मदत.
पीक विमा व नैसर्गिक आपत्ती मदत. तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झाल्यास अनुदान दिले जाते. कर्ज राहत, कर्जमाफी. शेतकऱ्यांना कर्ज फेडण्यास जास्त वेळ किंवा पूर्ण किंवा आंशिक कर्जमाफी मिळू शकते. महसूल वसुली स्थगिती. चालू वर्षात वीज, पाणीपट्टी, कर यांची वसुली काही काळासाठी थांबते. नुकसान भरपाई. घर घरे, जनावरे, विहिरी, शेततळे, पीक साठा इत्यादी यांची थेट भरपाई दिली जाते. रोजगार हमी योजना किंवा इमर्जन्सी रिलीफ. ग्रामीण रोजगार, चारा छावण्या, आरोग्य शिबिरे, अन्नधान्य मदत, तात्पुरता निवारा व चारा पुरवठा, पशुधनासाठी छावण्या व लोकांसाठी तात्पुरते निवारे. तर मित्रांनो, ओला दुष्काळ म्हणजे पावसाचा अभाव नव्हे, तर अतिवृष्टीमुळे झालेली प्रचंड हानी. शासनाकडून मदत मिळते, पण तोपर्यंत टिकून राहण्याचे आणि पुन्हा उभारी घेण्याचे बळ गरजेचे आहे.
अगर आपको ये वीडियो पसंद आई हो तो इससे लाइक जरूर करें, शेयर करें ताकि सबको इसका फायदा हो। और हाँ, Bol Kisaan चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें और बेल आइकन दबाएं ताकि आपको हर नए वीडियो का नोटिफिकेशन तुरंत मिल सके। मिलते हैं अगले वीडियो में एक नए विषय के साथ। तब तक के लिए जय जवान जय किसान।